शुभं शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीप।
नमस्कार सर्वांना. सुवर्णवल्ली पुरपालकाय सुवर्णवर्णाय सुखात्मकाय सुदीशवंदाय सुभावनाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांना माझे वंदन. आमचे श्रद्धास्थान कर्मयोगी कैलासवासी आप्पासाहेब काडादी यांच्या चरणी प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्याच शाळेचे माजी विद्यार्थी माननीय डॉक्टर श्री विकास लोणीकर सर, श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सन्माननीय सदस्य माननीय श्री गुरुराज माळगे सर, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य माननीय श्री ॲडव्होकेट रेसी पाटील सर, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य माननीय श्री काशीनाथ डोले सर, फिजिओथेरपीचे प्राचार्य प्रिन्सिपल माननीय श्री टी सुरेश सर, तसेच आमच्या शाळेचे पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री भीमाशंकर कोनाळी सर, तसेच संकुलातील सर्व माननीय आजी माजी मुख्याध्यापक मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद, पालकवृंद, माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र मित्र मैत्रिणींनो, आजच्या या विशेष प्रसंगी आपणा सर्वांचे मी शाळेच्या वतीने एकसष्टाव्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभात मनपूर्वक स्वागत करते.
आजच्या या आपल्या श्री Siddheshwar balmandir prathamik शाळेच्या हिरक महोत्सवी वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, अ, Malge sir, Nathgonda sir, Honali sir, Patil sir, माननीय ढोले सर, माननीय मुख्याध्यापिका चिकमानी मॅडम, तसेच सर्व शिक्षकवृंद आणि पालकवृंद आणि माझ्या बालमित्रांनो, मला अभिमान वाटतो की मी या शाळेचा विद्यार्थी होतो आणि माझ्या यशामध्ये जी ज्या ठिकाणी मी आत्ता आहे त्याच्यामध्ये शाळेचा सिंहाचा वाटा आहे. मला माझ्या शाळेत असताना खूप चांगले शिक्षक भेटले. आता <clears throat> त्यांच्यामध्ये मुख्याध्यापिका मॅडम सौ मना कुंभार मॅडम होत्या, त्याच्यानंतर माझ्या वर्ग शिक्षिका गणेशारी मॅडम होत्या, कोल्हापुरे मॅडम होत्या, तसेच कलशेट्टी मॅडम, मोडगी मॅडम, त्याच्यानंतर <clears throat> अजगुंडे.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. ज्वारीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
हे भाऊ तुला काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग. ए झालं गेलं लय झालं, लय झालं, वय झालं, आता थांब. कुणीतरी तुला छळलंय, मन लय चुरगळलंय, आतमध्ये लय जडलंय, तुला कसं नाही कळलंय. मन माझं लय गडबडलंय, खटका बसला धडधडलंय, कडपडलंय धडपडलंय, वाकर मारून बडबडलंय. मला येड लावलंय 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 लावलंय, तुला येड लावलंय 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 लावलंय.
टाळ्या टाळ्या होऊन जाऊ देत.
लावलंय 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 लावलंय, तुला येड लावलंय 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 लावलंय.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला फटका लागला तरी मी कढई तापवली. खसखस कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
शुभम शुभम शुभम.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैलगाडा. ए पाटलांचा बैलगाडा गाडा.